स्वच्छ पुणे, सुंदर पुणे, स्वच्छ पुणे, सुंदर पुणे.
पुणे महानगरपालिकेच्या घोले रोड क्षेत्रीय कार्यालयाच्या वतीनं आज भव्य डीप क्लीन ड्राईव्ह स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमुळे परिसराचा चेहऱ्यावरील घाण, कचरा आणि दूषित वातावरण साफ होऊन परिसर अधिक स्वच्छ आणि आकर्षक बनला.
महापालिका सहाय्यक आयुक्त, शिवाजीनगर घोले रोड क्षेत्रीय कार्यालय. आज अ, आपले उपायुक्त शिवाजीनगर घोले रोड क्षेत्रीय कार्यालयाचे माननीय वारुळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली डीप क्लीन घेण्यात येणार आहे. गुडलक चौक ते ज्ञानेश्वर पादुका चौक हा, यामध्ये आरोग्य निरीक्षक व सर्व D S I Kamble sir व त्याचप्रमाणे सनस व अ, इतर सॅनिटरी इन्स्पेक्टर्स व सफाई कामगार सर्वजण मिळून हा कार्यक्रम घेणार आहोत. स्वच्छताबाबत अ, प्रबोधन केले जाणार आहे आणि नागरिकांनाही संबोधित केले जाणार आहे. अशा पद्धतीने डीप क्लीन अ, कार्यक्रम आज आयोजित केलेला आहे.
So today we all have arranged deep cleaning at this road. How do you feel on that?
Um, it's very nice to see clean roads, um, and I think clean roads is just what makes this country even more beautiful. Uh, coming from Australia, this country is so beautiful. It's so amazing to see. Everyone here that's come with me will agree with that. Um, and yes, Australia, Australia. And it's just a beautiful country, not just the, the way it looks, but the people as well. The people are beautiful and the people are so nice and they're so kind. And we're honestly, ever since we come here, we've loved you all.
या मोहिमेदरम्यान स्वच्छतेसोबतच नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी प्रभावी घोषणा देण्यात आल्या. परिसर स्वच्छ ठेवण्याचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवण्यात आला.
सबने कचरा साफ किया, गीला सूखा अलग किया, मैंने भी दिया.
शिवाजीनगर घोले रोड क्षेत्रीय कार्यालय कार्यालयामार्फत मी वरिष्ठ आरोग्य निरीक्षक सुनील कांबळे आज फर्ग्युसन कॉलेज रोड, कलाकार कट्टा या ठिकाणी डीप क्लीन ड्राईव्ह हा प्रोग्राम आयोजित केला आहे. यामध्ये उपायुक्त संतोष वारुळे, महापालिका सहाय्यक आयुक्त अ, तिम्मा जगले आणि मी अ, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक सुनील कांबळे आणि सर्व आ- आरोग्य निरीक्षक आणि आमचा सफाई अ, कामगारांचा जो वर्ग आहे, आज या कार्यक्रमामध्ये सर्वजण उपस्थित झालो आहे. डीप क्लीन ड्राईव्ह यामध्ये अ, फर्ग्युसन कॉलेज रोड हा पूर्ण माती करणे, स्वच्छता करणे हा यामागचा उद्देश आहे. या का या कार्यक्रमामध्ये आम्हाला नागरिकांना पूर्ण संदेश द्यायचा आहे की आपला रस्ता, आपला हा जो फर्ग्युसन कॉलेज रोड आणि डेक्कनचा जो परिसर आहे हा स्वच्छ ठेवणे, कारण अ, आपल्याला हा दोन्ही रस्ते किंवा अजून जे बाकीचे रस्ते आहेत ते आपल्याला इंदोरसारखे स्वच्छ करायचे आहेत. हाच याच्या मागचा उद्देश आहे. नागरिकांनी रस्ता स्वच्छ ठेवताना प्रामुख्याने कचरा कुठेही टाकू नये. कचरा अस्तव्यस्त पडलेला असतो आणि ते शेवटी आम्हालाच साफ करायला लागतं. हा साफ करताना सेवकांना किती कष्ट करायला लागतात. नागरिक कचरा टाकून जातात आणि ते सेवकांनी उचलणे हे फार योग्य वाटत नाही. जो तो नागरिक माझी माझी जबाबदारी किंवा मा माझा रस्ता हे असे समजून हा र हा रस्ता प्रामुख्याने स्वच्छ ठेवणे ही त्यांची पण जबाबदारी आहे.
विशेष म्हणजे या उपक्रमाकडे परदेशी नागरिकांचे लक्षही वेधले गेले. त्यांनी भारतीय स्वच्छता उपक्रमाचं कौतुक करत बदलतं भारत, स्वच्छ भारत या संकल्पनेला लाथ दिली. ही मोहीम फक्त स्वच्छता नव्हे, तर स्वच्छ शहर आणि सुंदर भविष्याकडे टाकलेलं एक पाऊल आहे. पुणे महानगरपालिकेचा संदेश स्पष्ट: आपलं शहर, आपली जबाबदारी.
माझ्या पुणेरी पुणेकरांनो, स्वच्छ करूया पुणे, चला हो. ज्याने केला कचरा, ओला सुका वेगळा ज्याने, तोही झाला या योद्धा स्वच्छतेचा या जगी.
What does cleanliness means to you?
And cleanness means to me is the uh, the people. I think the people, the community, and cleanness. Everyone comes together to keep it safe and like just a beautiful community. And we're here with everyone dancing, singing, and just having so much fun. And that's what it means to me, just to have fun.
People throw a lot of garbage on streets, right? So what should we do to bring more awareness to people?
Um, I think this bringing people together with song and dance is a beautiful way to do it and to spread the message. Um, picking up after yourself is fairly easy, um, and if everyone just keeps a conscious mind of their rubbish, then like everything will be clean and get cleaner as we go.
Okay. So they all have spe- spoken about cleanliness a lot, and you have enjoyed a lot. So what would you speak on this occasion?
For like what we've enjoyed, or honestly, right now it's been so fun singing and dancing. We don't have anything like this back in Australia. Everyone is very quiet, so being able to just walk down the street and have everyone singing and dancing is such a special thing, and I just wish we had it more back home, but I'm so happy. We <laughs> bring back singing and dancing. Yes, it's so beautiful. We wish we had this. It's
आपली जी पूर्ण टीम आहे घोले रोडची, क- सर्व कर्मचारी, आरोग्य निरीक्षक, अधीक्षक आणि आरोग्य कर्मचारी, क्लास फोर त्याला आपण म्हणू शकतो, स्वच्छता कर्मचारी. तर आम्हाला सांगायचं असं आहे, आम्ही तर आमचं काम करतोयच, पण नागरिकांनी पण थोडीफार स्वच्छता राखावी, जेणेकरून आम्हाला सहकार्य होईल आणि आपलं पुणे स्वच्छ आणि सुंदर राहील. याच्यासाठी सर्वांचा सहभाग आपल्याला पाहिजेच. आणि नागरिकांनी आणि विशेष करून जे दुकानदार आहेत त्यांनी पण आपला हिरवा आणि पांढरा डबा बाहेर ठेवायचा आहे, ओला सुका कचरा वेगळा करायचा आहे. पालिकेमार्फत आपली गाडी असते, त्यांना तो देऊन सहकार्य करायचं आहे, जेणेकरून आपला पुणे चोवीस तास स्वच्छ राहील. महानगरपालिकेमार्फत आपण नाईटला पण नाईट स्वीपिंग म्हणतो आणि आपण एफ सी रोडला दोन वेळा झाडणकाम होतं आपलं. आपलं पूर्ण सहकार्य आहे, फक्त आपल्या नागरिकांपासून जे काही सहकार्य ते पाहिजे. आता ते आळ्यामध्ये कचरा टाकतात. आळ्या म्हणजे आता आपण शोभेची झाडं लावलेली आहेत, त्याच्यामध्ये नागरिकांनी कचरा टाकला नाही पाहिजे. आपण लिटर बिन्स लावले आहे, त्याच्यामध्ये त्यांनी कचरा टाकावा आणि पालिकेला पूर्ण सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. संपूर्ण घोले रोड क्षेत्रीय कार्यालयाच्या मार्फत मी नागरिकांना विनंती करतो, त्यांनी सहकार्य करावं. धन्यवाद.
या उपक्रमात परिमंडळ दोनचे उपायुक्त संतोष वारुळे, सहाय्यक आयुक्त तीमय्या जंगले, वरिष्ठ आरोग्य निरीक्षक सुनील कांबळे, तसेच उदय सणस, सागर मुळे, विनोद सरोदे, निखिल निकम, राजेश रासकर, सचिन लोहकरे आणि स्वच्छतेसाठी सदैव तत्पर असलेले मेहनती मुकादम कर्मचारी मोठ्या संख्येनं सहभागी झाले.
स्वच्छ पुणे, सुंदर पुणे.